इकडे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि काँग्रेसची मॅच फिक्सिंग आहे असा आरोप मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केला. काल भाजपच्या दोनशे सत्तावीस उमेदवारांनी हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं. त्यानंतर यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये भाजपच्या उमेदवारांनी पारदर्शकतेची शपथ घेतली. त्यानंतर शेलार बोलत होते. वारंवार होणाऱ्या मुंबई तोडण्याच्या आरोपामुळे भाजपनं संयुक्त महाराष्ट्रासाठी हुतात्मा झालेल्या वीरांचं स्मरण केलं.
मी याद्यांवर संशोधन केलं आणि मग लक्षात आलं की ज्या पद्धतीने कुबल महिला तिला दिलेली तिकीट ऐन वेळेला बदलून त्या पार्ल्यामध्ये दुसऱ्या अशा महिलेला दिलं की त्या ठिकाणी काँग्रेसला मदतीने शिवसेनेला फायदा व्हावा. मग या दोन्ही याद्या पाहिल्यावर रावसाहेब माझ्या लक्षात आलं, जिथे जिथे भारतीय जनता पक्ष हा लीडमध्ये आहे ते मतदारसंघ सोडून देऊ, ते तर आम्ही जिंकणारच. पण ज्या मतदारसंघामध्ये आमची लढाई कुठे शिवसेनेशी कुठे काँग्रेसशी आहे, अशा एक नव्हे बेचाळीस मतदारसंघामध्ये शिवसेना आणि काँग्रेस यांनी मॅच फिक्सिंग केली आणि एकमेकाला पूरक असे उमेदवार दिले.